सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट समोर आली आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढण्यात आला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% वरून 55% इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू झाली आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारांसोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळालेली आहे. या निर्णयानंतर आता राज्य कर्मचारी त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः 3 ते 4 महिन्यांची महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने जून ते जुलै 2025 या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी 2025 पासूनच लागू राहील. यामुळे जून महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या 5 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर किती वाढणार महागाई भत्ता पाहूया याबाबत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या 2% वाढण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 2%नीच वाढणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी 2% वाढ प्रस्तावित असल्याने हा महागाई भत्ता 55% एवढा होईल. याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असली तरी देखील ही वाढ जानेवारी 2025 पासूनच लागू राहील आणि यामुळे महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहतील. राज्य कर्मचाऱ्यांसोबतच पेन्शनधारकांना सुद्धा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणेच पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे.